नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पेण तालुक्यासह रायगड जिल्ह्यात श्री साईबाबांची मानाची पालखी म्हणून समजल्या जाणाऱ्या ओम साई पदयात्रा मित्र मंडळाच्या भव्य दिव्य मिरवणुकीने संपूर्ण पेण शहर साईमय वातावरणात नाहून गेले होते. पेण साई मंदिर कासार तलाव येथून सायंकाळी 6 वाजता विद्युत रोषणाई, ढोलताशांच्या गजरात आणि वरळी बीट्स ब्रास बँड पथकाच्या सुंदर संगीताच्या तालावर मिरवणुकीस सुरुवात झाली. या मिरवणूक सोहळ्यामध्ये 3 चलचित्र रथ सामील झाले होते. यामध्ये द्वारकामाई मंदिर, बैलगाडी हाकताना साईबाबा, हुबेहूब दिसणारे साईबाबा यांचा विशेष समावेश होता. साईबाबांच्या मिरवणुकीची संपूर्ण पेण शहरात परिक्रमा करण्यात आली. श्री साईबाबांच्या पालखी मिरवणुकीची सुरुवात प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल आदी उपस्थित होते. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.